आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण पश्चिम आदिवासी पट्ट्यातील गावातील मजूर गेले कामाला, गाव पडले ओस. जागतिक वारसा स्थळांमध्ये ऐतिहासिक साल्हेर किल्ल्याचा समावेश झाला असला तरी या भागातील आदिवासी ग्रामस्थांना मजुरीसाठी वणवण भटकावे लागत आहे. साल्हेर किल्ल्याचा विकास केव्हा होईल व आम्हाला रोजगार केव्हा मिळेल या अपेक्षेने गावातील ग्रामस्थ विकासाची वाट बघत आहेत. बागलाण आदिवासी पश्चिम पट्ट्यातील साल्हेर मानुल परिसरातील पायरपाडा, भिकारसौडा, भाटाबा, महादर, गडीपाडा, मौराळा, खैराटपाडा, बंधारपाडा आदी गावातील आदिवासी ग्रामस्थ आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाहासाठी डांग, सौंदाणा, गव्हाणेपाडा, निकवेल, दहिंदुले, चाफापाडा, चौधाणा या गावामध्ये मका बाजरी कापण्यासाठी गेल्यामुळे हे गाव ओस पडले आहे. दुपारच्या वेळेस या गावामध्ये सामसूम चित्र बघायला मिळत आहे. तसेच काही आदिवासी मजूर हे ऊस तोडणीसाठी पंढरपूर, सोलापूर, पुणे, नगर जिल्ह्यातील साखर कारखान्यांवर ऊस तोडणीसाठी गेले आहेत. त्यामुळे या गावांमध्ये पूर्णपणे हे गाव ओस पडले आहे. दुपारच्या वेळी बाहेरून कोणी या गावामध्ये आल्यावर त्यांना गावामध्ये कोणीच दिसत नसल्याने तेव्हा तेही या भागाचं आश्चर्य व्यक्त करतात. भयानक परिस्थिती दिसून येत आहे. त्यामुळे या भागातील आदिवासी मजुरांना स्थानिक रोजगार मिळविण्यासाठी त्यांना एकच पर्याय जागतिक वारसा स्थळामध्ये साल्हेर किल्ल्याचा नाव समावेश झाल्याने त्याचा विकास झपाट्याने झाल्यावर या ठिकाणी पर्यटकांची गर्दी वाढली तर स्थानिकांना रोजगार मिळणार आहे. मात्र सध्या तरी या भागातील आदिवासी ग्रामस्थांना मजुरीशिवाय पर्याय नाही व मजुरी करून आपापल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह या भागातील आदिवासी मजूर करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भास्कर बच्छाव.